प्रभाग क्रमांक चारमधून अपक्ष असलेले उमेदवार उत्तम भैया खंदारे व जनाबाई जोंधळे यांना विजयी करण्याचे आवाहन काय म्हणाले पाहूया.
आज एक सांगा, आज आपण निवडणुकीच्या रिंगणात आहात, काय आव्हान आहे आपल्या पुढं आणि कशा पद्धतीचा प्रचार आहे सध्या?
आम्ही पूर्णा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये प्रभाग क्रमांक चारमधून प्रभाग क्रमांक चार अ खंदारे उत्तम मुगाजी आणि माझी आई म्हणजे प्रभाग क्रमांक चार ब मधून जोंधळे जनाबाई ज्ञानोबा ह्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यांची निवडणूक निशाणी छत्री आहे आणि आम्हाला तरुणांचा खूप मोठा सहभाग पाहायला मिळत आहे. आम्ही जिथं जिथं रॅलीच्या माध्यमातून, गाठीभेटीच्या माध्यमातून जात आहोत त्या तिथं आम्हाला प्रतिसाद चांगला आहे. कारण यापूर्वी ह्या प्रभागाचे नगरसेवक उत्तमभैया खंदारे होते, त्यांनी अनेक विकासाभग काम इथं या ठिकाणी केलेले आहेत. मग ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक सभागृहाचा असो, रस्त्यांचा असो, नाल्याचा असो, हायमासचा असो, अशा पद्धतीचे चांगले काम, कन्स्ट्रक्टिव्ह काम त्यांनी आपल्या प्रभागातून केलेले आहेत. पाण्याचा जो प्रश्न होता तो प्रश्नसुद्धा या ठिकाणी प्रत्येक घरी नळ झालेला आहे, तो त्यांच्याच काळामध्ये झालेला आहे. म्हणून आम्हाला या जनतेच्या जनतेने आम्हाला खूप आम्हाला सहकार्य करत आहेत. यापुढे आम्ही सुद्धा एक मोठी रॅली काढून आम्ही जनतेला आवाहन करणार आहोत, विनंती करणार आहोत की आपल्याला विकासाला मत द्यायचं आहे. म्हणून प्रभाग क्रमांक चारमधून खंदारे उत्तम मुगाजी यांची निवडणूक निशाणी छत्री आहे आणि माझी आई जोंधळे जनाबाई ज्ञानोबा यांची निवडणूक निशाणी छत्री आहे. छत्रीच्या ह्या निवडणूक निशाणीसमोरील बटन दाबून जनतेने आम्हाला त्यांची सेवा करून देण्याची एक संधी द्यावी, एवढं मी आवाहन आपल्या माध्यमातून करतो.
खंदारे साहेब, आज आपण अ, निवडणुकीच्या रिंगणात उभे आहात, कशा पद्धतीचा प्रचार आहे, काय लोकभावना आहेत?
पूर्णा नगर परिषद दोन हजार पंचवीसची सार्वत्रिक निवडणूक पार पडत असताना यावर्षी आम्ही पॅनल तयार केलेला आहे. त्यामध्ये मी स्वतः खंदारे उत्तम मुगाजी आणि माजी नगरसेवक ॲडव्होकेट हेमा जोंधळे यांच्या मातोश्री जोंधळे जनाबाई ज्ञानोबा आम्ही अपक्ष पॅनलच्या वतीनं ही निवडणूक लढवत आहोत. आणि हे लढवत असताना आज प्रचार सभा, प्रचार रॅल्या या ठिकाणी निघत आहेत. त्याच प्रकारे आम्ही सोमवारी सर्व कार्यकर्त्यासहित प्रचार रॅली या पूर्णा शहर आंबेडकर नगर परिसरामध्ये प्रभाग क्रमांक चारमध्ये घेण्याचं ठरवलेलं आहे. आणि मी या ठिकाणी एवढं सांगेल की जसं जनतेनं पंधरा वर्षापासून माझ्यावर विश्वास ठेवला आहे आणि त्यांच्या कामाची पावती म्हणून माझ्या हातून काही विधायक कामही घडलेली आहेत, म्हणून मी या निवडणुकीमध्ये आणखीन जास्तीत जास्त या परिसराचा विकास कसा व्हावा या माध्यमातून यावर्षी उभा आहे आणि जनतेचा चांगला प्रतिसाद मला आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगेन.
निशाणी वगैरे काय निशाणी?
तर आमची निशाणी अपक्ष असल्यामुळं आम्ही छत्री घेतलेली आहे. निशाणी छत्रीच्या चिन्हावर आम्ही निवडणूक निवडणूक लढवत आहोत. या प्रभाग क्रमांक चार मधील जनतेला आवाहन करेल, विनंती करेल की प्रभाग क्रमांक चारचं जे आमचं पॅनल आहे, आमची निशाणी ही छत्री आहे, छत्री या निशाणीवर आपलं आपलं मत देऊन आम्हाला जास्तीत जास्त मतांनी विजय करावा, एवढंच या ठिकाणी मी जनतेला आवाहन.